LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नेते जे पक्ष बदलतायत त्याचा परिणाम होईल की काय नाही तसं?
होणार लय वेळा बदला बदल इकडं तिकडं, काय तो खेळच आहे महाराष्ट्रामध्ये सगळं.
कोणी एका जागेवर स्थिर नाही.
कोणीच नाही. बघा ना तुम्ही, कोण स्थिर आहे? आता अजित पवार इकडे निघालाय परत चुलत्याकडं. काय आहे ते, काय राजकारण लय अवघड आहे.
माझं प्रेम आहे म्हटले पवार साहेबांवर, माझं पण प्रेम आहे.
हा, कोणते पवार?
अजित पवार म्हटले की पवार साहेबांवरती प्रेम आहे माझं.
ते ठीक आहे. आता ते हे ते बाबा थकले, याचं उलट पालट नाटकं चालल्यात. कोणी मुलाच्या नावावर किती एकर काय ते सगळं चाललं. कोण कोण केसेस करतं, कोण काय करतं, काय का अवघड आहे ते सगळं.
बरं, आता आपला जो सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं आशाताई बुचके की ज्यांनी जिल्हा परिषदेचे इथून नेतृत्व केलंय, गुलाबशेठ पारखे की त्यांनी पण नेतृत्व केलंय, संतोषदादा चव्हाण आपल्या वडस गावचे आहेत, कुलस्वामीचे उपाध्यक्ष आहेत, संध्याताई भगत.
जुन्नर तालुक्याचा पश्चिम पट्टा आहे ना, या तिन्ही नेत्यांचं चांगलं लक्ष आहे इकडं. गुलाबशेठ पारखे, आशाताई बुचके झालं, ही जी मंडळी आहेत ना इकडं आपल्या ग्रामीण भागात चांगलं लक्ष आहे त्यांचं. ते काय मोठे मंत्री किंवा हे नाही, पण सर्वसाधारण आपल्या भागात त्यांचं लक्ष आहे, आपल्या भागातले म्हणून इकडं चांगलं लक्ष आहे त्यांचं.
आता सध्याची काय परिस्थिती आहे, कोणाचं पारडं जड वाटतं इकडं आपल्याला?
ते आता ते नक्की नाही सांगता येत.
कोण उमेदवार पोहोचले आपल्यापर्यंत?
नाही अजून नाही नाही, अजून काही तसं नाही.
गावात?
बघू आता पुढच्या आठवड्यापासून चालू होईल एका वेळेस.
हा, नाही, 2-4 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे.
हा, मग तर बंदच राहणार मग.
आणखी काय ग्रामस्थ आहे त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा रामकृष्ण हरी, नाव काय?
रामकृष्ण हरी, फुलचंद डोले.
दादा, आता हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, तर काय इथलं राजकीय परिस्थिती आहे?
राजकीय परिस्थिती आहे बाबा, मिक्स आहे सगळं. आता आधी उमेदवार सगळे आमचेच आहेत, आता त्याच्यातून कोणचं काय लागेल ते मग बघता येईल. आता
पण तरी त्यातल्या त्यात इथं मतदान करताना, कारण येणेरे खूप मोठं गाव आहे आणि या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून इथली जी नागरिक भूमिका घेतील ती निर्णायक भूमिका राहणार आहे.
हा, आहे ना. बरोबर.
म्हणजे जिंकून कोणाला द्यायचं आणि कोणाला पाडायचं हे सगळ्यात महत्वाची, म्हणजे आपण म्हणूयात की निर्णायक भूमिका ठरणार आहे येणेरे गावची. तर इथलं कोणाचं पारडं जड वाटतंय?
आता
ओव्हरऑल गावची परिस्थिती बरं का?
तसं बघितलं तर पारख्याची बरीचशी कामं आहेत आमच्याकडे.
काय काय काम?
त्याच्यात आहे आता काय आता हे
नाही, म्हणजे बऱ्याचशा कामांमध्ये असं आपण सांगू शकतो ना, हे काम केलं, ते ते काम केलं.
केलं ना, केलं ना, रस्त्यांची कामं केल्या, काही याची कामं केल्या. हा, आशाताईची बी कामं आहेत, पण आता ते आमचे सोयीर संबंध असल्यामुळं आम्ही पारख्यांनाच मतदान करणार आहे.
आता जसा कौल असेल तसं होणार.
बाकी काय?
लोक मतदान करत असताना व्यक्ती पाहतील त्यांनी केलेले विकास कामे की पक्ष?
हो हो, बरोबर आहे. पक्षाचा काय विषय नाही, इथं काम करणारी माणसं पाहिजे.
काम सगळी करतात, पण शेतकरी काय, शेतकऱ्याचा कोणी निर्णय घेतात का? सगळं चांगलं आहे, शेतकऱ्याचा कोणी विचार केला का?
बाबा तुम
शेतकऱ्यांचा विचार व्हायला पाहिजे हो.
त्याच्या शेतकऱ्यासाठी मग कांद्यासाठी भांडाय गेला, हा
शेतकरी आज गेलाय रसातळामध्ये, म्हणून आम्ही कोणत्याही पक्षाला म्हणजे मान देणार नाही, फक्त माणूस आम्ही बघणार.
मालच द्यायचं नाही.
बाबा, आता जे विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्यावेळेस पक्ष पाहिला जातो, कारण सरकार निर्णायक भूमिका ठरवतं. पण आता हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर इथं विकास कामाला प्राधान्य त्या व्यक्तीला पाहून की त्याचा पक्ष पाहून?
काय नाही बोले सगळं काही कसं माणूस बघून काम करणार.
माणूस बघून, म्हणजे कसं आहे काम करणारा व्यक्ती पाहिजे. हा, आणि गावातली विकासाची कामं केली पाहिजे. ठीक आहे, वैयक्तिक कुणाचं नाही करू द्या, पण विकासाची कामं ही की जो करील त्याला मत द्यायला काय हरकत नाही.
आपल्या येणेरे गावामध्ये काय काय प्रश्न मार्गी लागलेत, काय प्रलंबित आहेत?
आता गावातले रस्ते तर आहेत सगळे व्यवस्थित सध्या, पण समजा काही सभागृहाचं काम होतं ते पण म्हणजे त्याचं उद्घाटन झालंय आता, पण म्हणजे बाकी मग ग्रामपंचायत वगैरे.
हो, पहिल्या रस्त्याच्या अडचणी निघायला पाहिजे, शेतीच्या ज्या अडचणी आहेत ना, हा पानंद रस्त्यांचे पहिले कामं व्हायला पाहिजे.
पाणंद रस्ते.
कारण काही काही शेत्या वंचित राहतात, वंचित राहतात, मग काहींना माल काढता नाही, पिकावलेला माल जर बाहेर नसेल निघत तर मग त्याचा फायदा नाही. पहिला विषय हा पानंद रस्त्यांचा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी झाला पाहिजे, हा महत्वाचा भाग आहे. भले
खरं तर तुम्ही शेतकरी आहे, मी बी शेतकऱ्याचा पोरग आहे. काय होतं, रस्ते वगैरे मंजूर होतात तिकडनं पाणंद रस्ते, पण परत शेतकऱ्यांची अडचण येते, हद्दीचे विषय येतात.
शेतकऱ्यांच्या अडचणीला शेतकऱ्यांची अडचण ही सरकारने म्हणजे याच्यावरती विषय घ्यायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी पण सहकार्य करायला पाहिजे.
कारण इथं तुमचं मी ऐकत नाही, माझं तुम्ही ऐकते नाही, म्हणजे रस्ता तर प्रत्येकाला लागतोय.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे याच्यात सरकारने ध्यान टाकायला पाहिजे का बुवा, याच्यावरती जारी निर्णय घेऊन प्रत्येक आपण सर्वे नंबरला रस्ता करतोय, म्हणजे ह्याय बाजूला आणि ह्याय बाजूला वागण्याची सोय होती प्रत्येकाची. समजा मग आपले 4 फूट जात असेल तर कशाला आपण विरोध करायचा, हे म्हणजे बारकाईनं बघितलं पाहिजे, असा आमचा हेतू आहे. आणि इथून पूर्वेला सगळीकडे रस्ते झालेले आहेत, फक्त या पश्चिम पट्ट्यात रस्ते अजिबात नाही शेतीला.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडे काय मागणी करा?
पहिली रस्त्यांची मागणी करणार आम्ही आणि त्याच्यानंतर मग विकासाची कामं करा.
तुमच्याकडे आले की पहिला प्रश्न सोडून घ्यायचा, पाणंद रस्त्यांची कामं मार्गी लागले पाहिजे.
बरोबर आहे ना, बरोबर.
कारण जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून तहसील कार्यालयाकडूनच हे कामांचं.
हा हा बरोबर. बरं, आता सरकारने GR काढलाय का प्रत्येक सर्वे नंबरला रस्ता झालाच पाहिजे, मग त्याची अंमलबजावणी जो पक्ष करील किंवा उमेदवार करील त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार.
बाबा नमस्कार, नाव काय आपलं?
दत्तात्रय चौरे.
चौरे बाबा, वय किती आहे?
वय आता 72.
72. याच्या आधीच्या लय निवडणुका पाहिल्या असतील तुम्ही.
भरपूर पाहिला.
त्या निवडणुकांना आताच्या काय फरक?
त्या टायमाचं सरकार चांगलं होतं, शेतकऱ्याचा काहीतरी बघायचे, पण हे काही शेतकऱ्याकडे बघण्याचे लोक नाही.
हा हा
हे फक्त हे यांचं राजकारण करा, यांची पोळी भाजवणार, शेतकऱ्याचा काही विचार करणार नाही. हो, यांची पोळी भाजती बाकी मस्त पैकी. हा,
आपण आता ही जी निवडणूक होत असताना आपण विकास कामाला महत्व दिलं पाहिजे, व्यक्ती का पक्ष?
विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, तर त्याचा मजा आहे. नुसता विकास करायचा, खायला काय नाही. विकास करा आणि खायला काय नाही, काय विकास करता मग?
येणेरे गावचा कल काय दिसून येतो?
ते आता नक्की काय सांगता नाही येणार.
आता हे आपले म्हणजे मी सांगतो उमेदवार गुलाब शेठ पारखे, आशाताई बुचके, संतोष दादा, संध्याताई भगत.
सगळे आपलीच आहेत. हा, पण त्या ज्या टायमाला टाइम येईल तो बघू. कोणाला द्यायचं, काय करायचं ते आता काय सध्या काय बोलायचं नाही.
दादा काय वाटतं?
नाही, ठीक आहे, आशाताई बघू आता, आशाताईचाच जरा थोडं वाटतंय.
हा, हा. काय ताईनं काय योगदान दिलंय गावासाठी?
आशाताई तर ताई करते काय म्हणजे कुठच्या बी सुखादुखाच्या कार्यक्रमात हजर तर राहतेच पहिली गोष्ट. आणि समजा सभागृह वगैरे आता ते तिनं उद्घाटन केलेली आहेत थोडीशी, असं म्हणजे कसं बुवा तिचं वाटतं थोडं.
सभागृह कशाचं?
ते म्हणजे आमचं लक्ष्मण दादा तिकडं म्हणजे गावासाठी असं काही कार्यक्रमासाठी त्याचं झालंय म्हणजे भूमिपूजन वगैरे मागच्या वेळेस मी आलतो त्यावेळेस.
हा, हा.
ते आता त्याच्यानंतर बाकीची काम आता तसं छोटे गावातले काही रस्ते बिस्ते त्याची पण उद्घाटन केले. विठ्ठलवाडी ते गटारीचं काहीतरी होतं ते ठीक, पण मग बरं वाटतं म्हणजे बुवा तिला म्हणजे असं सपोर्ट व्हायला पाहिजे असा अंदाज आहे.
काय बाबा दादा आहेत माझ्यासोबत, त्यांच्याच बोला. दादा रामकृष्ण हरी, नाव काय?
महेंद्र गोगरे.
आपल्याच गावचे.
हा, आपल्या.
काय परिस्थिती आहे राजकीय इथली?
काही राजकीय परिस्थिती अशी, आता राजकारणात जर विचार केला तर आता सध्या असं कोणालाही काय बुवा जे काम आहे, जे काय काम पाहूनच वोटिंग होणार आहे. आता काही सध्या काय कोणाला असं काय बुवा कोणाचं काय टार्गेट करण्याचा काही विषय नाही का बुवा यांनी केलं नाही, दोघांनी पण काम केलेलं आहे कामाच्या बाबतीत. पण आता इथून पुढं जे काही होईल ते बुवा जे काही इलेक्शन होईल, वोटिंग होईल, ते सगळं याच्यावरतीच होणार आहे. तुमच्या जे काही कामं झालीत आतापर्यंत गावामध्ये त्याच्यावरती सगळं काय होणार.
म्हणजे आता तुम्ही एक सजग नागरिक, एक सुज्ञ मतदार म्हणून काय सांगाल इतर मतदारांना की तुमच्याकडे आलेल्या उमेदवाराला पक्ष पाहून, तो व्यक्ती पाहून की त्याने केलेली विकास कामं पाहून मतदान केलं पाहिजे?
हा, विकास कामं पाहूनच मतदान केलं पाहिजे, व्यक्ती पाहून नाहीये. त्यांनी काय आतापर्यंत गावात काय योगदान केले, प्रत्येक वेळेस काय गावात योगदान दिलेलं आहे ते पाहूनच मतदान केलं पाहिजे. नाहीतर पहिल्यांदा आलाय, कधीतरी आलाय, त्याचा काही विषय हे नाही. एवढंच बोलायचं.
आपल्याला फक्त विकास पाहिजे, वरती त्यांचं राजकारण काही
विकास पाहिजे, विकास पाहिजे, गावच्या याच्यामध्ये विकास पाहिजे. बरोबर का नाही शिंदे?
आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. नमस्कार, नाव काय?
रवी शिंदे.
काय काय विकास कामं झाली येणेरे गावामध्ये, काय काय प्रलंबित आहेत?
विकास कामं जसे रस्त्यांची कॉन्क्रिटीकरण, परत त्याचप्रमाणे लाईटिंगची सुखसुविधा बऱ्यापैकी झालेली आहेत. येणेरे गावचा बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे.
कोण?
सरपंच चांगले आहेत आपल्या गावचे, अमोलभाऊ भुजबळ, त्यांच्या पाठीशी ताई आहेत. दोन्ही तुल्यबळ आहेत, म्हणजे दोन्ही कार्यकर्ते चांगले आहेत. म्हणजे विकी भाऊ पण चांगले आहेत, ताई पण चांगले आहेत.
आता सगळे चांगले आहेत, पण आपण मतदान करताना व्यक्ती पाहून विकास कामं की पक्ष?
नाही, आता विकास कामं ज्यांनी केली त्यांना वोटिंग होणार 100%. विकी भाऊंचं पण खूप मोठं योगदान आहे विठ्ठलवाडी येणेरे या गावासाठी आणि होणार. मी तसा विकी भाऊंचाच माणूस आहे, पण परंतु दोन्ही तुल्यबळ हे आहेत, त्याच्यामुळं पाहूयात इलेक्शन आल्यानंतर.
हा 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 बरं, आता तुम्ही बरेच काय सगळ्यांचंच कौतुक केलं, विकी भाऊंचाही माणूस म्हणून तुम्ही सांगितलं. ज्या वेळेस ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, म्हणजे झेडपी असेल, पंचायत समिती असेल, आपल्या गावच्या पायाभूत सुविधांचा विकास होणं अपेक्षित आहे, तर कुणी काय काय कामं केली आहेत, काय सांगू शकाल? मोठी रस्ता असेल, स्मशानभूमी असेल, ग्रामपंचायत असेल, सभागृह असेल, वेगवेगळी पायाभूत सुविधांचा विकास असेल, पाण्याचे प्रश्न.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यांची कामं आशाताईंकडून बऱ्यापैकी झालेली आहेत.
कुठला रस्ता झाला?
कॉन्क्रिटीकरणांचे बरेच झालेले आहेत, इथं गावातली बऱ्यापैकी झालेली आहेत.
हा हा
आणि विकी भाऊंच्या माध्यमातून देखील सभागृह झाले, सभा शेड झालेले आहेत मोठे.
हा हा
कामं विकी भाऊंची पण खूप आहेत गावात.
हा
असे दोन्ही सेमच आहेत.
हा हा हा.
थोडं आता उलट पब्लिक याच्यात हे होणार आहेत, काय कन्फ्यूज होणार आहे, परंतु दोन्ही चांगले आहेत.
कन्फ्युज आहे. हा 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 हा. कशी लढाई, कशी अटीतटीची होईल का वन साइड होईल?
आशाताई 100% अटीतटीची होणार आणि पाहूयात वेळ आल्यानंतर समजेल.
बरं, आता आपल्या येणेरे गावचा विचार करूयात की येणेरे गावामध्ये संमिश्र परिस्थिती आहे की कोणत्या एकाच उमेदवाराला घेऊन चालणार लोक?
नाही, संमिश्र होईल.
संमिश्र आहे. आत्ताच अंदाज बांधतायत.
आशाताईंचे पण कार्यकर्ते बऱ्यापैकी आहेत, विकी भाऊंचे पण खूप तरुण पिढी कार्यकर्ते आहेत. होईल वोटिंग दोन्ही यांना होईल बऱ्यापैकी.
चांगल्यापैकी होईल.
हा.
धन्यवाद LDTVशी बोलल्याबद्दल. इतर काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण इकडे ह्या बाजूला बोलण्याचा प्रयत्न करूयात.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.